नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राजकारण आता चांगलं तापू लागलं आहे. विजूभाऊ औटी मित्र परिवार कामठे रहिवासी सांस्कृतिक मित्र मंडळ तसेच संदीप पाटील वराळ जनसेवा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामोठे येथे वास्तव्यास असणाऱ्या पारनेरकरांशी संवाद साधण्यासाठी कामोठे येथे संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजू औटी हे आपल्या हजारो कार्यकर्त्यांच्या 500 गाड्यांच्या ताफ्यासह कामोठेकडे पारनेरमधून रवाना झाले आहेत. या रॅली दरम्यान कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहेत, ते पाहूयात.
आज पारनेर तालुक्यातील मुंबई स्थित नागरिकांच्या वतीने आणि पारनेर रहिवासी मंडळाच्या वतीने सर्व पारनेरकरांचा एक स्नेह मेळावा कामोठे येथे पार पडणार आहे आणि सदर मेळाव्यासाठी आम्हाला सगळ्यांना स्थानिक रहिवाशांनी निमंत्रित केलेलं आहे. आमचे पारनेर तालुक्यातील सहकारी विजूभाऊ आवटी, त्याचबरोबर सचिन पाटील वराळ, राहुल पाटील शिंदे, माझ्यासहित सर्व कार्यकर्ते दाते सर, बाबाशेठ तांबे, गणेश पाटील शेळके, बंडू शेठ रोहकले, शिवाजी खिलारी आणि सर्व सुजयदादांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि पारनेर मधून जी मुंबईला मंडळी रोजगाराच्या निमित्ताने गेलेली आहेत या सगळ्यांचे नातेवाईक आज त्या ठिकाणी मुंबईमध्ये स्नेह मेळावा पार पडणार आहे. आणि हा स्नेह मेळावा पार पडताना पारनेर तालुक्यामध्ये सध्या जे दहशतीचं अनाचाराचं वातावरण आहे हे वातावरण दूर फेकून देण्यासाठी आणि सदरचं वातावरण नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही सर्वजण मुंबईकरांच्या भेटीला चाललेलो आहोत. आणि त्या ठिकाणी आदरणीय खासदार साहेब सुजय विखे यांनाही मुंबईकरांनी निमंत्रित केलेलं आहे. तेही पारनेरकरांना त्या ठिकाणी भेट देऊन मार्गदर्शन करणार आहेत. सर्व पारनेरकरांच्या वतीने मुंबईकरांच्या स्नेह मेळाव्याला शुभेच्छा द्यायला पण आम्ही सर्वजण आमचे सहकारी पारनेर दूध संघाचे अध्यक्ष दत्तानाना पवार आणि इतर सर्व मंडळी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पारनेरकरांना शुभेच्छा द्यायला चाललो. आणि मोठ्या प्रमाणावर साधारण 500 फोर व्हीलरचा ताफा एका वेळी मुंबईकरांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण तिथे जात आहोत. आपणही सगळ्यांनी आमच्या बरोबर यावा अशा प्रकारची विनंती पारनेरच्या जनतेला आम्ही करतो आणि यापुढील काळामध्ये पारनेरचं भवितव्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पारनेरमध्ये एक विचित्र प्रकारचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते दूर करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य माणसं यावेळी पूर्ण एकवटलेली आहेत आणि ती सगळी माणसं, सगळी जनता सुजयदादांच्या नेतृत्वाखाली यापुढील पारनेरचा विकास अत्यंत उत्तम पद्धतीने करतील असा मला सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना विश्वास वाटतो. धन्यवाद.
आम्ही पहिल्यापासूनच सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या बरोबरच आहोत आणि सुजयदादा विखेंनी या साधारणतः 2 वर्षात, 2 ते 2.5 वर्षामध्ये पारनेर तालुक्याचा सर्वात जास्त आणि सर्वात मोठा विकास केलेला आहे आणि ज्या व्यक्तीने एवढा मोठा विकास केलेला आहे आम्ही सदैव त्या व्यक्तीबरोबरच राहणार आहोत. आणि आज मितीला पारनेर तालुक्यातले सगळे पदाधिकारी व आमचे सर्व शाखाध्यक्ष व आमचे सर्व सहकारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व आम्ही आज सुजयदादा विखेंच्या बरोबरच आहोत.
दत्तात्रय वसंत पवार, पारनेर दूध तालुका संघ अध्यक्ष. मी आपल्या सर्व दूध उत्पादक शेतकरी बांधवाच्या वतीने जिल्हा पूर्ण पारनेर तालुका नव्हे तर नगर जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आणि आपल्या नगर दक्षिणचे लाडके खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रचार चालू आहे आणि ते सर्वाधिक मताने निवडून येतील अशी मी सर्व नगर जिल्ह्याच्या तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो आणि ग्वाही देतो.
नाही, भावनिक लढाई आता भावनिक राहिलेली नाहीये, विकासाची लढाई आहे, भावनिक लढाई नाहीये. मतदारांनी या गोष्टीला भावनिक राजकारणाला बळी पडलं नाही पाहिजे नागरिकांनी.
आज कामोठा या ठिकाणी आपल्या पारनेर तालुक्यातील जे मतदार वर्ग आहे आणि सुजयदादांवर प्रेम करणारा अतिशय मोठ्या प्रमाणात तिथं वर्ग असल्या कारणाने आम्ही पारनेरकर कामोठा या लोकांनी त्या ठिकाणी एक मेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्याचं निमित्त म्हणजे आज सुजयदादांच्या कामाला प्रेरित होऊन आणि पारनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावात सुजयदादांच्या माध्यमातून झालेला विकास या सगळ्यांची उतराई म्हणून आम्ही पारनेरकर कामोठा या ठिकाणी त्यांनी हा मेळावा आयोजित करून एक सुजयदादांना कृतज्ञ भावनेने आभार मानण्यासाठी हा मेळावा त्या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि ह्या मेळाव्याचं आयोजन ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणाहून आम्ही पारनेरकरचे जे सर्व सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी आपल्या पारनेर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत, कोरडेदादा असतील, तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे असतील आणि सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं आणि पारनेर प्रॉपर पारनेर तालुक्यामधून अतिशय उत्स्फूर्तपणे कोणालाही मेसेज न करता, कोणालाही फोन न करता अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी 200 ते 300 फोर व्हीलर गाड्या उत्स्फूर्तपणे स्वतःहून निघाल्या आहेत. या सर्व पण कामोठा येथील आम्ही पारनेरकर या सर्वांचे पारनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आभार मानतो.
आता कसं असतं, सुपाई मनीषा असेल, बाहेरचे काम असेल, लोकांनी गोड गोड बोलून हे काम होत नाही. त्याचं खासदार साहेबांनी आतापर्यंत कोणाच्या मध्ये कोणाच्या कोणी कोण मर्डर करतोय, कोण काय करतोय, याच्या कोणाच्या याच्यात घर कोणाच्या घर फोडण्यात कधी त्यांनी हस्तक्षेप केला नाही. त्यांनी नेहमी राजकारण माझ्याकडून गोरगरिबांना काय देता येईल याच्यासाठी त्यांनी आतापर्यंत प्रयत्न केले. वयोश्री योजना असेल, वेळेत गाडील हॉस्पिटल असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांनी न काही करता आपल्या स्वखर्चानी त्यांनी कोरोना काळात इंजेक्शन इंजेक्शन असेल, आतापर्यंत आता एक 2 महिन्यापूर्वी 2-3 महिन्यापूर्वी वयोश्री योजनेचा सगळ्यात मोठा कॅम्प घेऊन सर्व लाभार्थ्यांना ट्रेचर असेल, सगळं साहित्य देऊन वयस्कर लोकांना त्यांनी सगळी मदत केली. असा खासदार हा दिल्लीत जाऊन जे दिल्लीमधून जनतेचे प्रश्न सोडील.
माझे या ठिकाणी मुंगसे सरपंच असेल, माझ्या गावातून आले जेवढे बी सदस्य या ठिकाणी आहे ते पळ्यामधून आज आम्ही कामोठ्यामध्ये ज्या ठिकाणी जात आहे याचा उद्देश एकच की त्या ठिकाणी पारनेर तालुक्यातील जेवढी आमची त्या ठिकाणी जनता आहे त्यांना त्या ठिकाणी सुजयदादाच्या कडून विश्वास द्यायची की उद्या भविष्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस कोणी पेन्शन येणारे कोणी आल्याच्या नंतर त्या तालुक्यामध्ये त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी सुजयदादा स्वतः संध्याकाळी येऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत करणार आहे. उद्या भविष्यामध्ये आता मीच पेन्शनर ज्यावेळेस पुण्यासारख्या अहमदाबाद सारख्या जम्मू ठिकाणी राहत होतो, आज मला गावात आल्याच्या नंतर सुरक्षा या ठिकाणी महत्वाची, कामं करणं फार महत्वाचं आहे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना काही कामं मिळाले पाहिजे. निश्चित आश्वासन आता मी पुण्यामधले काही ग्रुप या ठिकाणी पाहतो, पाथर्डीला इतकं काम झालं, तालुक्यात आमच्या आळकोटीला इतकं काम झालं, पण ग्राउंडवरती कुठेच काही कामं नाही.
या बातमीचा इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.